मित्रांनो, आज शिरंबेचं मैदान आहे आणि या मैदानामध्ये सर्व म्हणजे सगळ्यांचा लाडका सप्त हिंद केसरी बकासुर आणि भारत केसरी मथुर ही दोन्ही जोडी आपल्याला एका म्हणजे दावणीला पाहायला भेटणार आहे आणि एकत्र पाळणार आहे. तर आता आपल्या बरोबर मथुरचे पण फॅन आहेत आणि बकासूरचे पण फॅन आहे. आपण त्यांच्याबरोबर या व्हिडिओमध्ये थोडीशी चर्चा करूया, त्यांचे मत वगैरे कसे आहेत, वाय कसं आहे, दोन्ही पण वेगवेगळ्या बैलांचे फॅन आहेत. तर आपण त्यांच्याकडून या व्हिडिओमध्ये थोडीशी त्यांचे म्हणजे का त्यांना मथुर आवडतो किंवा का बकासुर आवडतो त्याबद्दल आपण त्यांच्याकडून थोडीशी माहिती जाणून घेऊ. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा पहिलं.
नमस्कार, माझं नाव समाधान कदम.
हा.
मी सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील हिंगणगाव बुद्रुकचा गावचा रहिवासी आहे.
हा.
मी मथुर फॅन आहे आणि मथुर ज्या ज्या अड्ड्याला येतो आपल्या सांगली, सातारा, कोल्हापूर या 2-3 जिल्ह्यामध्ये पार मी बारामतीपर्यंत, पुण्यापर्यंत सुद्धा मथुरच्या शर्यती बघायला जातो.
हा. हा. हम्म. हम्म हम्म.
मथुर खरं तर बिनजोडचा बादशाह आहे, पण ह्या ओपनच्या मैदानामध्ये मथुर कधीतरी पळतो, पण जिथं जिथं पळतो तिथं टॉपचा पायरा असतो आणि तो फायनलचा मानकरी सुद्धा असतो.
हम्म. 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 हा.
आणि आज ह्या शिरंबेच्या मैदानाची आतुरतेनं आम्ही वाट बघतोय. गेले 15-20 दिवस झाले, जसा मथुर आणि बकासूर चा पायरा कळला आम्हाला की हे दोन्ही बैल एकत्र पळणार आहेत,
हाय लावलाय लावलाय.
हा.
तेव्हापासून आम्ही हे 15 दिवस कधी संपतात आणि 3 तारीख कधी येते या हे जी आतुरतेनं वाट बघत होतो.
हा. हम्म. हम्म हम्म.
आज तो क्षण आलाय. आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की मथुर आणि बकासूर दोन्ही आमचे महाराष्ट्राचे, अख्ख्या भारताचे लाडकी जोडी, एवन जोडी आज ह्या शिरंबे मैदानामध्ये एकत्रित पळणार आहे.
हम्म. हम्म.
भले आम्हाला अजून कळतंय समजतंय की एक फेऱ्यासाठी पळणार आहे, दोन फेऱ्यासाठी पळणार आहे, पण ते बैल एकत्र एका गाडीमध्ये पळणे हीच आमच्यासाठी समाधानाची गोष्ट आहे आणि हा क्षण आमच्यासाठी एखाद्या उत्सवापरास कमी नाही.
हम्म. एका गाडीत पळतात. हा, त्यातच समाधान आहे. हा. हम्म. हम्म हम्म. दादा, आता तुमचा परिचय आहे, परिचय द्या आणि तुम्ही कोणत्या बैलाचे फॅन आहे ते सांगा पहिले.
मी हिंगणगाव बुद्रुक मधला समाधान, माझे खास जिवलग मित्र आहेत.
हा,
हे मथुर बैलाचे फॅन आहेत. आम्ही खास मथुर आणि बकासूर.
म्हणजे तुम्ही बकासूरचे फॅन आणि बाकीचे मित्रमंडळी मथुरचे फॅन.
हा हा, मथुरचे 1, 2 आणि 3 आहेत आणि आम्ही कट्टर बकासूरचे फॅन आहे.
हा हा
अतुल माने आणि अशोक माने एका कट्ट्यावर आम्ही गावात बसणार आहे.
एका कट्ट्यावरची आम्ही
आम्ही ग्रामपंचायत पाशी बसलो तरी आम्ही मथुर आणि बकासूरसाठी चिडवणार, खेळणार, हे करणार सगळं, म्हणजे मित्र परिवार सारखा आम्ही आहे.
हा. काय चर्चा काय चालते आता? कसं होतं, तुम्ही मित्र पण आहे आणि म्हणजे नाही का एक बिनजोडचा बादशाह आहे आणि एक
प्रत्येक अड्ड्याला लय भरपूर चिडवा चिडवी होते. हे मथुरचे असले की मथुरसाठी चिडवतात, आम्ही बकासूर बैलासाठी भरपूर चिडवतो एकमेकासाठी कट्ट्यावर बसल्यावर.
हम्म हम्म.
आणि दोन्ही पण बैलाचे आम्ही फॅन आहे. असं नाही की मथुरचा येव आहे आणि मी बकासूरचा आहे, आम्ही दोघं पण
दोन्ही वाघ आहेत.
दोन्ही पण वाघच आहे ते महाराष्ट्राचे लाडके.
हा हा हा
चालतंय, धन्यवाद, नमस्कार.
आज म्हणजे तुम्ही आले पाहायला, तर हे ज्या वेळेस तुम्हाला बातमी कळली की बाबा दोन्ही बैल एकत्र पळणार आहे, आता कसं होतं, तुम्ही दोन्ही बैलांचे म्हणजे मित्र जरी असले तरी शेवटी प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत वेगवेगळी असते.
हा हा हा,
तर आता बकासुर आणि मथुर हे दोन्ही म्हणजे वेगवेगळ्या बैलगाडा शर्यतीच्या पद्धतीत पळणारे बैल आहे, तर आज दोन्ही एकत्र पळणार आहे, तर तुम्हाला म्हणजे काय वाटतंय आज त्याबद्दल?
सांग की मी सांगितलं, सांग.
तू बोल, तू बोल.
खरंच मी मगाशी सांगितलं की हा आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की बकासुर आणि मथुर दोन्ही बैल एकत्र पळतात.
हम्म
आज मथुर बैलाचे मालक राहुलदादा पाटील आज इथं उपस्थित नसतील, पण ज्या ज्या मैदानात राहुलदादा पाटील आणि मथुर उपस्थित असतील त्या मैदानामध्ये मी त्यांच्या खांद्याला खांदा लावून शना एक तरी सेल्फी घेतच असतो प्रत्येक मैदानामध्ये.
हम्म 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 हम्म.
आणि आज मी दादाला मिस करतोय. दादा पुढच्या मैदानात येतील त्यावेळी सगळे आम्ही उभं राहून शना बकासुर मथुर या दोन्ही बैलांच्या बरोबर फोटो काढून शना इंस्टाला फेसबुकला शेअर करणार.
आता मला एक सांगा दादा, बैल पळतात पण का बरं एवढं का प्रेम आहे तुमचं बाबा? तुम्ही एवढे सांगलीवरून 150 200 200 किलोमीटर बैलांची म्हणजे शर्यत पाहायला जात आहे, एवढं काय आवडतंय बैलांमध्ये त्या?
आता खरं बोलायचं झालं मथुरच्या बाबतीत तर मथुर गेल्या अनेक वर्ष 5-7 वर्ष झालं कोणालाही गावला नव्हता मुंबईमध्ये.
हा हा
मुंबईमध्ये मथुरची गाडी पकडण्यासाठी बरेच जण धडपडत होते, पण मथुर एकही रेस हारत नव्हता मुंबईमध्ये.
हम्म हम्म
फर्स्ट टाइम बकासूरनं मथुरची गाडी मारली असेल त्यावेळेस बकासूरचे आम्ही म्हणजे मानलंय बकासूरला की बाबा मथुरची गाडी कोणतरी मारणारा एखादा बैल आहे, मनुष्याला बकासूरवरती सुद्धा आमचं प्रेम आहेच, त्याचा काही विषय नाही.
हम्म हा आहे. हम्म हम्म
दोन्ही महादेवाचे नंदी आहेत, दोन्हीच्या बद्दल हे आमच्या मनात आदर आहे, प्रेम आहे आणि इथून पुढेही राहणार.
हा.
चिक्याचं नाव घे, चिक्या रणवीरचं.
दादा, आता चर्चेचा विषय असा होतो का मागचे एक 2-3 ज्या बिनजोडच्या शर्यती झाल्या त्यामध्ये बकासूरला अपयश येत होतं, तर तुमच्या काय चर्चा होत होत्या?
हा हा
कारण काय होतं, तुम्ही दोन्ही म्हणजे ना का एक विरुद्ध शर्यत आवडणारे किंवा बैल जे विरुद्ध शर्यतीमध्ये पळतात ते तुम्हाला आवडतात, तर तुमच्या काय चर्चा होत होत्या?
अहो लय चर्चा साहेबाच्या यो तर मला आम्ही एकमेकाला चिडवत कट्ट्यावर बसलो एकमेकाला हाणायचो, मारायचो, चिडवायचो लय म्हणजे भरपूर आम्ही म्हणजे खास दोस्त पण आहे.
हा हा
आणि त्या बैला बकासूर हरला म्हणा जिंकला म्हणा आमच्या दोघांचं भरपूर चेष्टा मस्करी चालायची.
हम्म.
आज याची चालायची, आज माझी चालायची, भरपूर म्हणजे
म्हणजे प्रेम काय कमी होत नाही.
प्रेम भरपूर प्रेम दोन्ही पण बैला मथुरवरती पण आहे आणि बकासूरवरती पण भरपूर प्रेम आहे.
मित्रांनो बघा, म्हणजे एका गावात राहणारे एकदम जिगरी दोघं पण, आणि काय म्हणतात ना, एकाला मथुर आवडतोय, एकाला बकासूर आवडतोय.
आणि आणखीन एक आमच्या गावचं आता खोंड एक नंबर पळतोय चिक्या म्हणून आहे, चिक्या ग्रुप हिंगणगाव बुद्रुक एक नंबर आता फॉर्म मध्ये बैल आहे आमचा, लाडका बैल आमच्या गावातला चिक्या म्हणून आहे.
हा हम्म
येणाऱ्या मैदानात तो पण भरपूर नाव करणार आहे असंच.
हम्म.
शुभेच्छा दादा तुम्हाला. असंच तुमचा चिक्या जो आहे तो चांगलं नाव करू आणि तुम्हाला पण अजून आवड लागत जाऊ या क्षेत्राची.
हो, आवड आहे आणि आवड राहणार.
शुभेच्छा. <laughs> धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.